हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे सगळे, बरे आहेत ना? तर आज बघा, आज आहे 15 ऑगस्ट. तर तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आत्ता ना मला कॉलेजला सुट्टी होती, कारण नाही का आमचा आणखी युनिफॉर्म वगैरे आले नाही, त्यामुळे मला आज सुट्टी होती. म्हणून मी चालले माझ्या जुन्या शाळेवर, म्हणजे हायस्कूलवर, जिथं मी पाचवी ते दहावी शिकले तिथं मी चालले. तर ती आज मी तुम्हाला दाखवते. आणि तिथं डान्स वगैरे, कवायत वगैरे नाही का, लेझिम हे सगळं असते, तर ते पण तुम्हाला दाखवते. आणि इकडं पप्पा इथं, <laughs> तुम्ही शुभेच्छा द्या.
तू दिलेत की माझं नरडं जरा दुखतंय.
हा, पप्पाचं, मम्मी काय आजारी तर तुम्हाला तर माहितीच आहे. तर 78वा स्वातंत्र्य दिवस आहे आज. तर बघा, स्वातंत्र्य, आपला देश स्वातंत्र्य झाल्याचा नाही का 78वा आहे, 78 वर्ष झालं. <laughs> तर चला, आता मी तुम्हाला माझं ना हायस्कूल दाखवते आणि तसंच मराठी शाळा पण दाखवते, जिथं मी अंगणवाडी ते चौथीपर्यंत शिकलेली ती पण दाखवते आणि हायस्कूल पण दाखवते.
हायस्कूल.
तर चला. ही आहे बघा आपल्या गावातली ग्रामपंचायत आणि इथं झेंडा फडकून झाला आहे, पण मला यायला उशीर झाला. तर ही आपल्या गावची ग्रामपंचायत आहे बघा. तर आता मी चालली प्रतीक्षाला घेऊन. ही होता बघा माझा वर्ग सातवीचा आणि इकडं सगळं नाही का प्रॅक्टिस वगैरे चालू आहे बघा. इकडं मुली डान्स करते. तर <laughs> चला, बाहेर कार्यक्रम चालू आहे, आम्ही डायरेक्ट आता आलतो.
पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी.
I am proud of to be an Indian. Jai Hind. Thank you.
जान जा जाने मन ये समा.
My God.
अयो.
अरे, टाकळीचे आलेले विद्यार्थी, ए बाळांनो, खाऊ घेऊन.
हे बघा आमचं ग्राउंड जिथं आम्ही खेळायचो आणि ही लिंबा झाडे, आमची बसायची जागा आणि इकडं आम्ही फोटोज वगैरे काढून चाललोय आता. आणि हे बघा आमची शाळा. ही माझा नववीचा वर्ग आहे बघा. वर्ष चल वर्गात जाऊ वर्षा. हे बघा, आता नववीचा वर्ग गेलाय. तर मी नववी आणि दहावी ह्याच वर्गात शिकलेली. इथं खाली बसायचो आम्ही आणि लय भारी वाटतंय बघा. आता मी जुन्या म्हणजे नाही का जुन्या वर्गात आली माझ्या, तर लय भारी वाटते. जुन्या आठवणी जागा झाल्या आणि ग्राउंड वगैरे जिथं आम्ही बसायचो तिथं पण आम्ही गेलतो, फोटोज वगैरे काढलं आणि लय भारी वाटलं बघा. इकडे यांचं चाललंय फोटोशूट. आम्ही तिघी चाललेलो आहेत. तर बाहेर कार्यक्रम चालू आहे बघा, आणखी खाऊ वाटप चालू आहे इकडं. कुणाचे फ्रेंड्स लोक आहेत ही? कुणाचे आहेत ग? तुझी? इकडं आता शाळा सुटली बघा आणि ही रस्ता तिकडं आहे बघा हायस्कूल. आम्ही इकडल्या रस्त्याने आलतो, तर ही रस्ता आहे बघा. आता सगळे चाललेत आपापल्या घरी. आम्ही ना गेलेलो, महागारी आलो बघा सरांना भेटायला, पण सर आले आणि आम्हाला भेटले वगैरे. सर म्हणले खाऊ घेतला का? आम्ही नाही काय बोललो. तर सर आता गेलेत खाऊ आणायला आणि इकडं आम्ही थांबलोय. तर ही आमची शाळा. हे थांब, आणतात. खाऊ घ्यायला आली ही ना वर्षा, खाऊ घ्यायला आली बघा फक्त. तर सर गेल्यात आता. हा, खाऊ घ्यायलाच आली. आता मी आली बघा रानात आणि इकडं मम्मी चालली बघा धुणं धुणं. तर भांडी घासून ठेवली आणि मम्मी आता माझा कॉलेजचा ड्रेस धुती बघा. <laughs> मम्मी आज एकटीच घरी होती, त्याच्यापाशी मोबाईल नव्हता आणि काहीच नव्हता. मी आणि पप्पा गावातच होतो. मम्मी आता
गेला नाही तर तुम्ही गोळ्या बिस्किट खायला.
गोळ्या बिस्किट नाही भेटले आम्हाला.
नाही भेटली होय?
नाही.
नाही आणलं होय काहीच?
सर म्हणलेलं घ्या, आपण नको म्हणलं आम्ही. नको म्हणलं, काय उगं नाही घेतलं. तर आता दळण करायचं आहे ना?
दळण करायचे. सर मागे.
तर चाललंय बघा तिचं आणि इथंच ब्लॉग एंड करते. बाय. आणि कसं कशी वाटली माझी शाळा सांगा नक्कीच, हायस्कूल. आणि मी ना माझ्या जुन्या शाळेकडे गेलीच नव्हती बघा, नाही का आजची मराठी शाळा. मी तिथं अंगणवाडी ते चौथीपर्यंत शिकते, तिथं काही गेलीच नव्हती, टाईमच नव्हता बघा. त्यामुळं तिकडे काय दाखवणं झालं नाही. आणि हायस्कूल दाखवलं ती कसं वाटलं नक्कीच सांगा आणि मुलींचं डान्स वगैरे. तर ब्लॉगला इथंच एंड करते. बाय.